जामखेड तालुक्यातील मोहा येथील कलाकेंद्र बंद करण्याचे आदेश आल्यानं कलाकेंद्र चालक तसेच कलाकारांनी उपोषण सुरू केलंय. चौथ्या दिवशी 3 महिला कलावंतांची प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कला केंद्रांवर कारवाई करू नये यासाठी जामखेड तालुक्यातील मोहा येथे नटराज कला केंद्रासमोर कलावंतांनी उपोषण सुरू केलंय. चौथ्या दिवशी 3 महिला कलाकारांची प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी नगरला हलविण्यात आलंय. कला केंद्र सर्व रितसर परवानग्या घेऊन चालवले जात आहे. अनेकांचा चरितार्थ या कलेवर अवलंबून आहे. असे असताना प्रशासनानं केवळ मोहा परिसरातील कला केंद्रांवर कारवाई केली आहे. या विरोधात राज्यातील कलावंत आवाज उठवतील असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
आता 4 दिवस झालं जामखेडमध्ये लोककलावंतावर जो अन्याय झालेला आहे आणि जी उपासमारीची वेळ आलेली आहे ती ती चुकीची आहे. शासनाने जे लायसन दिले, माननीय तहसीलदार साहेबांनी 15-20 वर्षापूर्वी लायसन दिलं आहे, त्याचं आज 2021पर्यंत रिन्युअल आहे, त्याचा शासनाने टॅक्स वसूल केलेला आहे. आणि हे असताना आमच्या गरीब कलावंतावर हा जो अन्याय केला थिएटर मालकावर, तो चुकीचा आहे. तिथं शासन कलेक्टरनी कुठल्या बेसवर हे लायसन रद्द केलं, परत दिलं, परत रद्दची निलंबनाची नोटीस काढली, ही कुठल्या आधारे काढली?
4 दिवसापासून ह्या ठिकाणी महिलांनी आणि त्यासोबत सर्व कलाकारांनी ह्या ठिकाणी एक व्यापक स्वरूपाचं उपोषणाचं आंदोलन चालू केलं. चौथा दिवस आहे. आज चौथ्या दिवसापूर्वी जे काही उपोषणार्थी आमच्या ज्या महिला ह्या भगिनी त्यांची प्रकृती बिघडल्यामुळं त्यांना तातडीने जामखेडच्या सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी हे चाललेला जो लढा आहे तर काही चुकीचे लोक ह्या ठिकाणी त्याचं राजकीय भांडवल करून ह्या ठिकाणी हे आंदोलनाला काळीबा लावण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याचबरोबर ह्या आंदोलनावरती अशी पण शक्यता आहे की रात्री जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकारामुळे असं वाटतं की ह्या आंदोलनावरती काहीतरी घात होण्याची सुद्धा दाट शक्यता नाकारता येत नाही.
हे उपोषणाला बसलेले 4 दिवस झालेले आहे. प्रशासनाने जो निर्णय दिलेला आहे हा वन साईड निर्णय दिल्यामुळे आमचं हे चौथ्या दिवशी उपोषण चालू आहे. आणि आज या ठिकाणी जे उपोषण करते इथं 3 महिला ह्या त्यांची प्रकृती खालावल्यामुळं आज या जामखेड ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलेले आहेत. तरी प्रशासनाने त्वरित आमची व आमच्या लोककलावंतांची दखल घ्यावी.
कलेकरता असं का म्हणजे कला असं तर कोणीच आमची क्वालिटी समाज झाकून ठेवत नाही. लावण्या महोत्सव होतात, लावणी तर सात समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे.
बरोबर.
मग सात समुद्राच्या पलीकडे लावणी गेली तर मग तुम्ही असा विरोध का करताय? गरीब लोक आहेत, तुमच्या पायथ्याशी बसलेले आहेत.
आणि पुण्यामध्ये कार्यक्रम केलेत, मुंबईला केलेत, अकलूजला केलेत, विजयसिंग मोहिते पाटलाच्या स्टेजवर सुद्धा आम्ही कार्यक्रम केलेले आहेत. तर ही एक आमची पारंपरिक कला आहे. आमचा व्यावसायिक हा धंदाच आहे. आम्ही जातीने कोलाटी आहेत. आमच्या धंद्यामध्येही नाचणं गाणं चालत असतं आणि आमच्या समाजामध्ये आम्ही नाचतो त्यावेळेस आमचे मुलं बाळं त्याच्यावर जगतात.
मग आम्ही आमच्या मुलाचे शिक्षण कसे करायचे? आम्ही आमच्या मुलांना कसं शिकवायचं? ह्या वयात आम्ही कुठं जायचं आता? सरकारने आम्हाला ह्याचा न्याय द्यावा.
मध्य प्रदेश, गोवा, भोपाळ, कोल्हापूर इथं महाराष्ट्रीयन लावणी म्हणून सादर केली. पण आता माझ्यावर अशी परिस्थिती आली की मला त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि या जामखेडला मी 10 वर्षापासून राहते. आज माझे नातवंड शाळेत जायचे राहायचे, त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली.
या उपोषणात बाळासाहेब काळे, मंगल जाधव, संजीवनी जाधव, अंबिका अंधारे, ॲडव्होकेट अरुण जाधव, नगरसेवक गुलशन अंधारे, अनिल पवार, संतोष पवार, बाबा चंदन, विशाल जाधव, समीर चंदन, उमेश पवार आदी सहभागी झाले आहेत.
पोलीस अधीक्षक अहमदनगर यांचा अहवाल येईपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात मोहा येथील 5 कला केंद्राचे परवाने रद्द केलेले आहेत. त्या निर्णयाच्या विरोधात मोहा येथील 5 थिएटरमधील कलाकार उपोषणाला बसलेले आहेत. त्या कलाकारांमधील 3 कलाकारांची प्रकृती बिघडल्यामुळे आज ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. सर्व कला केंद्रांच्या आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांचं उपोषण लवकरात लवकर सोडावं म्हणून आम्ही संध्याकाळी 5 वाजता तालुक्याचे PI आणि मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.